घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर दहा तीस गेली अकरा वर्षे मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सुरू आहे मात्र हे काम अद्यापपर्यंत पूर्ण झाले नाही हा रस्ता खड्डेमय झाला आहे जागोजागी अपघात होत आहेत सद्यस्थितीत कामाची गती पाहता अजून दोन ते तीन वर्षे हा महामार्ग पूर्ण होऊ शकेल असे वाटत नाही त्यामुळे पुढील वर्षभरात हा महामार्ग पूर्ण व्हावा यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उद्या बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कुडाळ तालुक्यातील हुमरमळा येथे मुंबई गोवा महामार्गावर सकाळी अकरा वाजता रास्तारोका आंदोलन छेडण्यात येणार आहे या आंदोलनात जिल्हावासियांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केले आहे उद्या बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने उबरमाळा येथे रस्तारोप आंदोलन करण्यात येणार आहे दोन हजार चौदामध्ये मुंबई गोवा महामार्ग हायचं काम सुरू झालं आणि या कामामध्ये सहा टप्पे एकूण होते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन टप्पे हे गेल्या सात आठ वर्षापूर्वीच पूर्ण झालेले आहेत आणि त्या रस्त्यावर आता खड्डे पडले आहेत त्या रस्त्यातल्या कणकोली असून देत पंडूर असून देत या उड्डाणपुलावरसुद्धा आता या पाच सहा वर्षातच भेगा पडल्या आहेत आणि अनेक ठिकाणी अपघात होतात विरोधात हा महामार्ग सुसृत झाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत त्याचबरोबर आंदोलनाचा मुख्य भाग म्हणजे मुंबई गोवा महामार्ग तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातला रस्ता पूर्ण झाला आहे परंतु इतर सहापैकी चार पॅकेज आहेत ती अजूनही इंदावरपासून लहानच्यापर्यंत ही अपुरी आहे खरंतर दोन हजार सोळा चौदामध्ये हे काम सुरू झालं रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील हे ठेकेदारही तीन तीनदा बदलले गेलेले आहे दोन हजार चौदामध्ये काम केलेलं आहे म्हणून सोळामध्ये त्याला नोटीस देण्यात आली एकोणीसमध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात आला त्याने काम अपूर्ण केलं म्हणून बावीसमध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात आला त्यांनी आता काम अपूर्ण ठेवलं आहे याउलट जे ठेकेदारांनी काम अपूर्व ठेवले त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे म्हणजे त्या ठेकेदारांवर कारवाई न करता दुसऱ्या ठेकेदाराला देण्याचं काम दे या ठिकाणी सुरू होतं माझी नितीन गडकरी साहेबांना हात जोडून कोकण असल्यांच्या वतीने विनंती आहे की आपण भारतातले अनेक हायवे पूर्ण केलेत असं आम्ही ऐकतोय परंतु मुंबई गोवा महा महामार्गावर आपण दरवर्षी तारीख देत असता आणि ठेकेदारांना पाठीशी घालत असता यापुढे तरी आजपर्यंत जवळजवळ चार हजार जीव या अपघात या महामार्गामध्ये अपघातामध्ये गेलेले आहेत आणि कोकणवासीय नेहमीच या संदर्भात आक्रमक असतो आज जरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आंदोलन केलं असलं तरी कोकणातील प्रत्येक माणसाने या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे किंवा आपला पाठिंबा दर्शवला पाहिजे कारण हा जर आपण आता रेट्या या लोकांच्या रेट्यापुढे जनतेच्या रेट्यामुळे हा मार्ग पूर्ण होऊ शकतो नाहीतर अजून दोन तीन वर्ष हा मार्ग पूर्ण होऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे कारण ठेकेदार बदल असतात ठेकेदारावर कारवाई करत नाहीत आणि त्यामुळे हा हा मार्ग येणाऱ्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे यासाठी आमचं हे रस्ता आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब प्रकरणी आपण सहभागी हो आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका